परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या संकल्पनेतून 2024-25 या शैक्षणिक वर्षातील राज्य बालनाट्य स्पर्धेसाठी आश्रम ट्रस्टच्या विविध शाखांसाठी बालनाट्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने कोकमठाण शाखेत 4, पुरणगाव शाखेस 2, शहापूर शाखेमध्ये 1 आणि नेरले शाखेस 1 अशी कार्यवाही करण्यात आली. सर्व शाखा स्तरावर अभिनयाचे कलागुण असलेल्या विद्यार्थ्यांची निवड चाचणी घेण्यात आली. तसेच सराव व रंगीत तालीम यांची जोरदार तयारी सुरू झाली. याचबरोबर विद्यार्थ्यांना अभिनयाच्या विविध अंगांची व नवरसांची माहिती देऊन अभ्यास करून घेण्यात आला. अभिनय व चित्रपटसृष्टीतील करिअर या स्पर्धेच्या युगात कसं महत्त्वाचं आहे याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. विद्यार्थ्यांनी यावर्षी बालनाट्यासोबतच व्यावसायिक नाटकांचं देखील प्रशिक्षण घेतलं. नित्य आत्मानंदात बालनाट्याचा सराव करताना विद्यार्थी दिसले. बालनाट्याच्या स्पर्धेत सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली व अंतःकरणाला साद घातली. सदर बालनाट्य स्पर्धा व 63वी हौशी राज्य नाट्य स्पर्धा माऊली सभागृह अहिल्यानगर येथे व्यवस्थितरित्या व आनंदात पार पडली आहे. यावर्षी सहभागी झालेली बालनाट्य मुख्य शाखा कोकमठाण येथून विसर्जन आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलाने सादर केलं. एज्युकेशन आत्मरूप विभाग, डस्टर इंटिग्रेटेड विभाग आणि कृष्णामाई CBSE विभागाने सादर केलं. शाखा पुरणगावने मॅडम हे नाटक आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल, तर मला उत्तर हवंय हे नाटक आत्मा मालिक माध्यमिक गुरुकुलाने सादर केलं. नेरले शाखेने डोक्यात गेलंय हे नाटक सादर केलं, तर शहापूर शाखेने फुलराणी हे नाटक सादर केलं. या विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभलं ते संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, विद्यासंस्थान व्यवस्थापिका पटेल माय मॅडम आणि सर्व प्राचार्य. सदर बालनाट्य स्पर्धेत कोकमठाण शाखेतून नारद सर, पुरणगावमधून शरद ढोणे सर, शहापूर शाखेतून दीपाली मॅडम आणि नेरले येथून खाडे मॅडम यांनी अभिनय विभाग समन्वयक म्हणून उत्तम कामगिरी बजावली. तसेच या सर्व स्पर्धा आत्मा मालिक अभिनय कला व इव्हेंट मॅनेजमेंटचे सहाय्यक व्यवस्थापक आत्मदर्शन बागडे सर यांनी या सर्वांचा समन्वय घडवून आणला आणि विभागाच्या विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.